राज्यात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थाने काल आचारसंहिता घोषित केलेल्या आहेत. एकंदरीतच मोठ्या प्रमाणावरती राज्यातील जे सर्वपक्षीय कार्यकर्ते देखील निवडणुकीच्या तयारीला लागलेलं पाहावयास मिळत आहे. परंतु संपूर्ण राज्याचं लक्ष सध्या पुन्हा एकदा बारामती नगरपालिकेला लागलेलं आहे, कारण कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांच्या नावाची चर्चा आहे. साहजिकच बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आलेलं पाहावयास मिळत आहे. सद्यस्थितीत आपण बारामतीमधील नागरिकांच्या बातचीत करणार आहोत. एकंदरीतच बारामतीमधील नागरिकांच्या मनातील नगराध्यक्ष कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत चाचा आहेत. चाचा, काय सांगाल, कसा नगराध्यक्ष हवा?
चांगला नगर नगर असं पाहिजे, पूर्ण चांगला हवा, असा कोणाची चांगला करावा असा जर असा आपण को मागता नगरपालिका अध्यक्ष.
कोणची कामं व्हायला पाहिजे तरी विकास जोरात चाललाय का?
हा जोरात काम व्हायला पाहिजे.
काय वाटतंय, कसा नगराध्यक्ष आपल्या मनातला हवा?
चांगला नगराध्यक्ष हवा ना. आता उद्याच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना घेऊन जाणारा, आपल्याशी करणारा, युवकांना माझ्याशी करणारा, अशा सगळ्या गोष्टीचा नगराध्यक्ष बारामती नगरपालिकेला दिला तर काय कुणाला वाईट वाटण्याचे कारण आहे.
जय पवारांचं देखील नाव कार्यकर्त्यांच्या मध्ये चर्चेत आहे.
साहजिक आहे, चांगल्या लोकांचं नाव चर्चेतच येतं, त्याच्यामुळं साहजिक आहे उद्याच्या काळामध्ये आदरणीय आमचे नेते दादांनी जर तसा निर्णय घेतला की जे दादांना कुठंतरी राजकारणात आणावं आणि एक सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी, असं जर दादांच्या मनात आलं तर निश्चितपणाने जयदादांना नगराध्यक्षपद देऊ शकतात. ह्याच्यात काय म्हणजे अव वेगळं काय होणार नाही. निश्चितपणाने जयदादा ही
इच्छुकांची संख्या देखील मोठी वाटते.
अहो अनेक लोक इच्छुक आहेत, आता इच्छुक आहेत पण त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी दादा प प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात. तशाच पद्धतीनं इच्छुकांना कुठंतरी वेगळ्या चांगल्या कुठंतरी पदावर देतील. आणि समजा आधा कदाचित जर दादाच्या मनात आलं तर सोशल मीडियावर पण जयदादाचं नाव फिरतंय. निश्चितपणाने जयदादाचा विचार झाला तर आम्ही सगळे कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून काम करू.
आपल्यासोबत तरुण कार्यकर्ते देखील आहेत. नगराध्यक्ष निवडणूक नऊ वर्षापासून नाही, आता नऊ वर्षांनी निवडणूक होत आहे. एकंदरीतच नगराध्यक्षपदासाठी अनेक नावांची चर्चा होते, पण एक तरुणांसाठी कसं व्यक्तिमत्व नगराध्यक्षपदावरती पाहिजे, कशी निवडणूक पाहता येईल?
आता चर्चेत असलेला जयदादा ते तरुणच आहेत आणि आता विकासाचा विषय नाही काय, विकासावरती आमच्या बारामतीत कुठं काय बोर्ड दाखवत नाहीत. विकास दादा आहेत म्हणजे विकास आहे. आता बाकीचं काय तरुणाईसाठी, तरुणाईसाठी मग जयदादा जर झाले तर तर तरुणाईसाठी अजून भारीच आहे.
दादांनी जर केलं ते तर होऊ शकतात.
नक्कीच अजित दादा जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य आहे असं अनेक कार्यकर्ते सांगतायत. काही आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते अजून कार्यकर्ते आहेत. कशी निवडणूक पाहता ह्या वेळेची निवडणूक, कारण नऊ वर्षांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक येत आहे.
आता आपल्या नगराध्यक्षपदाची निवडणूक जाहीर होऊन आता काय एक सात सत्तावीस अठ्ठावीस दिवस राहिले निवडणुकीसाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार असतील यांनी जे काम केलेलं आहे, पुढील एक पन्नास वर्षाच्या पुढील पन्नास वर्षाचा विषा विकास अजितदादांनी केलेला आहे, कोण नाकारू शकत नाही. आणि नगराध्यक्ष अजितदादा काम करणारा नगराध्यक्ष, सु सुशिक्षित चेहरा जे सर्वसामान्य लोकांना उपलब्ध होऊन लोकांची कामं मार्गी लावू शकतील असे नगराध्यक्ष पदाचा चेहरा आदरणीय दादा नक्कीच देतील.
नक्कीच दादा देतील तो उमेदवार आम्हाला मान्य असेल. बाबा, निवडणूक आल्याजवळ नगराध्यक्षपदाची, कसा उमेदवार हवा बारामतीला नगराध्यक्षपदासाठी?
बारामतीला मी श- खेडे भागातला आहे, त्यातलं ह्यातलं आता हे तर आमच्याकडे दादाच बघणार आहे ना सगळं, दादाशिवाय नाही काय.
दादा सांगतील तो उमेदवार.
हो, दादा म्हणाल ते.
काका, अनेक दिवसांपासून निवडणूक नव्हती, नऊ वर्षांनी निवडणूक लागलेली आहे. कशी निवडणूक होईल, कसं पाहता सध्या बारामतीतलं नगराध्यक्ष पदाकडे किंवा न बा या निवडणुकीत संपूर्ण राज्याचं लक्ष लागले, कशी ही निवडणूक होईल, कसं पाहता एकंदरीत?
नाही, आता इथं बारामतीची निवडणूक म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आमच्या आदरणीय दादांच्या अं, कार्य कार्य कार्यक्षमतेमुळे किंवा कार्यामुळे बारामतीचा विकास फार झपाट्याने आणि वेगाने चालू आहे. आणि दादा जे देतील उमेदवार ते सगळ्या बारामती शहराला मान्य असेल आणि दादांसारखाच कर्तव्यदक्ष नगर अध्यक्ष किंवा नगरसेवक म्हणा, असे दादांसारखेच झपाट्याने काम करणारे, विकासाला वेग देणारे.
म्हणजे सकाळी सकाळपासून दादा जसं काम करत तसं दादा सकाळपासून कामाला सुरुवात कर.
हा दादा अगदी पहाटेपासून आम्ही उठलेलो नसतो तर दादा उठून कामाला लागलेले असते. तर लोक झोपेत आहेत तोपर्यंत कामाची पाहणी वगैरे सगळं सगळ्या गोष्टी दादा फार कार्यक्षमतेने काम करतात. असा नेता मिळणं लय अवघड आहे आणि त्याच पद्धतीचा एक दुसरं नेतृत्व आमचं तयार व्हावं अशी आमच्या बारामतीकरांची इच्छा आहे.
जयदादांचं देखील नाव सध्या चर्चेत आहे.
हो हो जय आम्ही तेच माझ्या बोलण्यातून तेच आहे की आम्हाला जयदादासारखा नगर न नगराध्यक्ष मिळाला तर फारच बरं होईल.
पण काका, अनेक जे नगराध्यक्ष पदासाठी अनेक लोक इच्छुक आहेत,
हां,
कसा दादा निर्णय घेतील की जेणेकरून?
आता आता बारामतीचं तसं जर गटातटाचं आर राजकारण जर बघितलं तर आता एखाद्या स्थानिक लेवलच्या एखाद्या ह्याला दिलं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर दुसरं दुसरी नाराज होतात किंवा त्यांना दिलं तर ही कुठली नाराज होतात. त्यापेक्षा आपलं जय दादा दिलं की सगळी समान होईल आणि कोणी नाराज होणार नाही आणि सगळ्यांना सोपं जाईल सगळं.
पण निवडणुकीचं निवडणूक एकंदरीत यावेळीची जी आहे ती अटीतटीची होईल, कसं बघता? कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, अनेक पक्ष अगदी ताकदीने ह्या निवडणुकीत उतरले.
नाही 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 आमच्या दादां दादांच्या विरोधात ताकद चा कोणाची चालू शकत नाही आणि ताकदीचं उमेदवार निर्मिती बी होणार नाही. आणि दादा एक दादा दादांची सत्ता ह्या नगरपालिकेवर राहणार आणि दादांचीच सगळी सीटं निवडून येणार.
नक्कीच हे बारामतीमधील काही कार्यकर्ते आहेत किंवा नागरिक आहेत, यांनी आपलं स्पष्ट मत मांडताना दिसत आहेत. युवक चेहरा हवा, बारामतीचा विकास साधणारा चेहरा हवा. आपल्यासोबत युवक आहे. नगराध्यक्षपदाची निवडणूक होती, युवक म्हणून तो कशी पाहतो ही निवडणूक?
छान पाहतोय.
कसा नगराध्यक्ष हवा तुला? तू
बारामतीचा विकास करणारा. बारामतीचा विकास हा धडाक्याने वाढत आहे. वाढता वाढता अजून खूप वाढत राहावा, जिल्ह्याची पातळी यावी त्याला.
तुझ्या मनातला नगराध्यक्ष कोण आहे?
तरी चालू आहे आता, बघू अजून नवीन नवीन चेहरे समोर येत आहेत.
कोणाचं पण कोण तुझ्या मनातला कोण आहे?
मनातला आता बबलू देशमुख आमचे मोठं आमचं कारकीर्द आहे त्यांचं बारामतीमध्ये, बबलू देशमुख यांचं.
नक्कीच हे जे युवक आहे वेगवेगळे मत मांडताना दिसत आहेत. काय सांगाल, नगरपालिकेची निवडणूक आता तर वीस पंचवीस दिवसावर आलेली आहे, कसा नगराध्यक्ष हवा तुम्हाला?
बारामतीचा विकास करणारा हवा आहे. बारामतीचे वेगवेगळ्या जा गोरगरिबांच्या अडचणी सोडवणारा असावा. चांगले कार्य करणारे असावे.
गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवणारा नगराध्यक्ष हवा असं अनेक नागरिक सांगतायत. आपल्यासोबत काही नागरिक अजून आपण त्यांच्याशी वाचन. काका, नगराध्यक्षपदाची निवडणूक जवळ आलेली आहे, कसा नगराध्यक्ष हवा? एकंदरीत काका प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहेत. सध्या मा माळेगावची तुम्ही शेजारी पंधरा, नक्कीच शेजारील गावातील खेडेगावातील नागरिक आहेत. आपण काही काकांशी चर्चा करू. काका, नगराध्यक्ष कसा हवा तुम्हाला? वीस ते पंचवीस दिवसावरती नगराध्यक्ष पदाची निवडणूक आलेली आहे.
नाही, आम्ही कर्मचारी बोलतो.
नक्कीच नक्कीच कर्मचारी देखील येथे दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण अजून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नागरिकांनी आपलं मत देखील स्पष्ट मांडलेलं आहे. काही कार्यकर्ते बारामतीचा विकास करणारा नगराध्यक्ष हवा असं स्पष्ट मत मांडत आहेत, परंतु जी नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे ती वीस पंचवीस दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि साहजिकच बारामतीमध्ये निवडणुकीचं जे वारं आहे ते मोठ्या प्रमाणात वाहताना दिसत आहेत. एकंदरीतच आपण बारामतीमधील जे नागरिक आहेत, अगदी ही निवडणूक थोड्याच का कालावधीत होत असताना नागरिक देखील अगदी बारामतीतील जे मुख्य चौक आहे तेथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होताना दिसत आहे. आपण तरुणांशी चर्चा करू. कसा नगराध्यक्ष हवा?
अ, बारामतीचं नगराध्यक्ष हा काम करणारा असावा. जसं अजितदादा पर्सनली सगळ्या गोष्टीत लक्ष देऊन अ, काम बघत असतात, अ, त्यांच्या आदेशाला मानणारा नगराध्यक्ष असावा.
पण पवार साहेबांचा देखील गट पूर्ण ताकदीशी उतरण्याची शक्यता आहे. कशी निवडणूक होईल, कसं पाहताय?
नाही, अ, अजितदादांचं काम बघता पवारसाहेबांचा विचार कुणी करू शकत नाही.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
जो बारामतीचा विकास जो झाला आहे तो फक्त आणि फक्त अजित पवारांमुळे झालेला आहे. अ, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का मा माहीत नाही, त्यांचं काम अगदी पहाटे पाच वाजल्यापासून चालू असतं. अ, जे स्वतः कामावरती जाऊन अ, सगळ्या गोष्टीची बारकाईने अ, चौकशी करून अ, ते एवढं लक्ष असतं त्यांचं की त्या महाराष्ट्रात कुठलाच नेता अशी कामं करू शकत नाही.
बारामतीचं मॉडेल तर संपूर्ण देशाला माहिती, बारामतीचा विकास झाला हे कोणीच नाकारू शकत नाही. परंतु आत्ता जी निवडणूक होते नगराध्यक्षपदासाठी, यासाठी कसा नगराध्यक्ष हवा तुम्हाला?
अ, बारामतीचा विकास पाहता अ, अजून अ, जास्त अ, लक्ष देणारा हा नगराध्यक्ष असावा आणि ज्या पद्धतीने आत्ता कामं चालू आहेत अ, त्याच्यापेक्षा जास्त अजून स्पीडने काम करणारा नगराध्यक्ष असावा.
नक्कीच जास्तीत जास्त स्पीडने काम करणारा नगराध्यक्ष हवा असं नागरिक सांगत आहेत. अगदी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आता नव निवडणुकीची चर्चा आहे आणि ही निवडणूक अगदी वीस ते पंचवीस दिवसांमध्ये येऊन ठेपली आहे आणि कार्यकर्ते आपलं स्पष्ट मत नोंदवताना दिसत आहेत. बारामतीचा विकास झालेला आहे, हा विकास अधिक करणारा किंवा अधिक पाळणारा उमेदवार आम्हाला हवा असं बारामतीकर नागरिक नागरिक सांगताना दिसत आहे. Deepak Kapre, T V nine Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.